ठरलं तर मग या मालिकेच्या दहा जानेवारीच्या भागामध्ये अर्जुन सकाळी झोपेतून उठतो आणि उठल्या उठल्या मिसेस सायली कॉफी माझी लवकर द्या असं ओरडायला लागतो. दुसऱ्या क्षणाला त्याच्या लक्षात येतं की सायली तर रूममध्ये नाहीच आहे आणि तो विचार करतो, मिसेस सायली तुम्ही किती सवय लावून घेतलीत तुमची मला, म्हणजे या घरामध्ये तुमचं वावरणं बागडणं खरंच मी खूप मिस करतो आणि सकाळी उठल्या उठल्या तुमचा जो आवाज आहे ना तो पण मी खूप मिस करतो, पण आता आता मी तुमचा आवाज ऐकायला तुम्हाला भेटायला कुसुमताईच्या घरी येत आहे असं म्हणत अर्जुनने सायलीची बॅग भरलेली असते तिच्याकडे तो पाहत बसतो. इकडे तोपर्यंत कल्पना म्हणते, अगं विमल, अर्जुन म्हटलाय खरा की सायलीची बॅग तो भरेल, पण काय त्यात भरेल आणि काय ठेवेल काय माहिती. तू एक काम कर, हे न डिंकाचे लाडू डब्यात भर, आपण कुसुमताईंसाठी पाठवून देऊया. तेवढ्यात अर्जुन बॅग घेऊन खाली येतो. त्यावरती कल्पना म्हणते, हे बघ अर्जुन, हे लाडूसुद्धा कुसुमताईंना द्यायचे आहेत बरं का. यावरती अर्जुन म्हणतो, हो मम्मा मी निघतो. कल्पना म्हणते, तुला कसली रे नेहमीची घाई असते, नेहमी घाई घाईत ब्रेकफास्ट करून जा. अर्जुन म्हणतो, नाही नाही मला वेळ नाही आहे, आज मला ऑफिसला खूप महत्त्वाचं काम आहे आणि जाता जाता सायलींची बॅग पण द्यायची आहे ना, त्यामुळे मी नाही थांबू शकत असं म्हणत अर्जुन आता इकडे कल्पनाकडे बघतो आणि घाईघाईत निघतो. कल्पना म्हणते, तुझी नेहमीची घाई आहे, चार घास खाऊन गेलास तर बिघडलं असतं का. अर्जुन घाईघाईत बॅग घेतो आणि निघतो. तोपर्यंत इकडे आता नागराज फोनवरती बोलत असतो आणि तो काहीतरी सट्टा लावत असतो. दोन नंबरला लाव, चार नंबरला लाव असं काहीतरी चालू असताना तिथे आता प्रिया येते आणि म्हणते, पहिले फोन ठेवा. यावरती नागराज म्हणतो, तर तुला काय झालं? प्रिया म्हणते, तुम्हाला कळतंय का अहो, या साक्षी आणि महिपती या दोघींनी या दोघांनी जो काही घोळ घातलाय हा घोळ आपल्याला निस्तरायला पाहिजे. नागराज म्हणतो, कशाबद्दल बोलतेस तू? यावरती प्रिया म्हणते, अहो ती कोण शिवानी जाधव, तिचा त्यांनी नंबर आणि पत्ता दिलाय ना, मग या सगळ्यामध्ये जर ती शिवानी जाधव नसेल आणि यांचं खोटं पकडलं गेलं तर मी सुद्धा खरी तन्वी नाही आणि मग तुमचा पण प्लॅन फ्लॉप होईल, कळतंय का तुम्हाला? नागराज म्हणतो, काळजी करू नकोस, ज्या वेळेला महिपती फ्रॉडची उंच इमारत बांधतो ना त्यावेळेला त्या फ्रॉडच्या उंच इमारतीचा बेससुद्धा तो तितकाच पक्का करतो. त्यामुळे हे जे खोटं त्याने बोललंय ना त्या खोट्याचं त्याने बेस ऑलरेडी करून ठेवलं असेल. प्रिया म्हणते, आणि नसेल तर? अहो तुम्ही एक काम करा, ह्या सगळ्या गप्पा मारण्यापेक्षा त्या महिपतीला कॉल करा आणि विचारा ना. यावरती आता इकडे नागराज म्हणतो, हे बघ मी महिपतीला कॉल करण्यापेक्षा तू कर ना साक्षीला कॉल. यावरती प्रिया सांगते, मी साक्षीला ऑलरेडी कॉल केला होता पण तिने माझा कॉल काही उचललाच नाहीये, तिचं काय चाललंय कळत नाही, तुम्ही तरी बघा असं म्हणत ती आता नागराजला कॉल लावायला सांगते. नागराज कॉल लावतो पण महिपतीचा कॉल लागत नसतो. नागराज म्हणतो, ह्या दोघांनी नक्की काय केलंय, फोन बिन बंद करून ठेवलेत की काय?
तोपर्यंत अर्जुन छानपैकी बुके, कुसुमताईचा लाडवाचा डबा आणि सायलीची बॅग असं घेऊन मोठ्या आता जग जिंकण्याच्या आविर्भावामध्ये कुसुमच्या घराजवळ येत असतो आणि दारातूनच मिसेस सायली मिसेस सायली असं ओरडायला लागतो. कुसुम म्हणते हा चिडका बिब्बा आला वाटते. सायली किचनमध्ये काम करत असते, कुसुम चहा घेत असते आणि आता इकडे अर्जुनचा आवाज ऐकून चिडलेली कुसुम दारात येते. आता काय तुझं इथे? यावरती अर्जुन म्हणतो ते मिसेस सायलींना भेटायला असं म्हणत असताना तिकडे सायली येते. कुसुम म्हणते तुला सांगितलंय ना ती इथे असेपर्यंत तिला भेटायला यायचं नाही, सायली तू आत जा असं म्हणत ती सायलीला आत पाठवते. अर्जुनच्या तोंडावरती दार बंद करते. अर्जुन विचार करतो कशा आहेत ह्या, मी आता इथे बॅग घेऊन आलोय, सायलींना भेटायला आलोय, या माझ्या तोंडावरती दार बंद करतायत. अर्जुन चिडायचं नाहीये चिडायचं नाहीये असं स्वतःला समजवत आता अर्जुन कुसुम तर ती न चिडता पुन्हा एकदा तिला आवाज देतो, मिसेस सायली अहो तुमची कपड्यांची बॅग घेऊन आलेलो आहे मी, तुम्ही घरी कपडे विसरून आलात ना, तेच कपड्यांची बॅग घेऊन आलोय. आता याच्यावरती कुसुम काहीतरी अर्जुनला बडबडणार तर सायली तिच्या तोंडावरती हात ठेवते आणि म्हणते कुसुमताई अगं आपले वकील आहेत ते वकील, असं काय करतेस तू, अगं त्यांनी मधुभाऊंची केस घेतले, चिडून केस सोडली तर आपल्याला असं बोलून चालणार नाही. मग कुसुम दार उघडते. दार उघडल्यावरती कुसुम म्हणते आता काय पंचांगामध्ये मुहूर्त बघून हे सगळं करणार का? अर्जुन म्हणतो काय म्हणजे काय? कुसुम म्हणते मला माहिती आहे की तुझं मराठी कच्चं आहे, पण ठीक आहे दे जी बॅग आणलीस ती, गिव बॅग हँड असं म्हणत कुसुम अर्धमुर्ध इंग्लिश बोलायला लागते. यावर ते अर्जुन म्हणतो हँड ना, पण तुमचा हँड तर दुखावला गेलाय ना, प्लास्टर केलाय ना, कशा आहात तुम्ही, त्यामुळे मीच बॅग आत ठेवतो. यावरती कुसुम म्हणते हे बघ माझा एकच हँड झालाय, हे दुसरा हँड फ्री आहे, दे इकडे, अजिबात काही आत यायची गरज नाही असं म्हणत कुसुम ते सगळं घेते आणि आत जाते. आता मात्र अर्जुनला खूप वाईट वाटतं, इतकी मेहनत करून सायलीला भेटण्याचा प्लॅन केला पण तो पण या कुसुमने फ्लॉप केला. कुसुम सांगते सायली तुला काही गरज नाही हा त्या चिटक्या बिब्याचा इतकी बाजू घ्यायची, इतकी फुरगटून आत बसू नकोस असं म्हणत कुसुम सायलीला पण दटावते. तोपर्यंत अर्जुन विचार करतो काहीही झालं तरी आज सायलीला भेटल्याशिवाय जायचंच नाही. तोपर्यंत रविराज त्याच चाळीमध्ये आता शिवानी धुमाळ म्हणजे शिवानी जाधव हिला धुमाळ चाळीत शोधायला येतात. त्यावेळेला शिवानी जाधव या नावाची मुलगी कुठे राहते का असं विचारत इकडे आता रविराज शिवानीच्या घरापर्यंत पोहोचत असतात, पण कुणालाही शिवानीचं घर माहीत नसतं. अचानक एक माणूस सांगतो हो मला माहिती आहे या गल्लीतून जा दुसरं घर. मग रविराज शिवानीच्या घरी जातात. तोपर्यंत इकडे आता कल्पना सांगत असते अगं विमल काय करतेस तू?
मला वाटते अर्जुनने सायलीला बॅग दिली का? आपण फोन लावून बघूया का? आता इकडे कल्पना फोन लावते पण फोन काही उचलला जात नाही. तोपर्यंत इकडे आता कुसुमला औषधं देत असताना सायली म्हणते, कुसुमताई तू औषधं घे बरं आणि घरातल्या भाज्या वगैरे सगळ्या संपलेल्या आहेत तर मी जाऊन भाज्या घेऊन येते. यावरती कुसुम म्हणते, थांब, तो चिडका बिब्बा बाहेरच तुझी वाट पाहत असेल तर. आणि कुसुम विचार करते, नाही नाही, ही रिस्क मी घेऊ शकत नाही. सायली जर बाहेर भाजी आणायला गेली आणि त्याने सायलीला गाठलं तर? थांब सायली, तू जाऊ नकोस, मी आधी बाहेर जाऊन पाहते तो कुठे लपलाय का, असं म्हणत कुसुम आता बाहेर जाऊन अर्जुन कुठे लपलाय का हे पाहायला लागते. सायली तिच्या मागोमाग जाते. बराच अंतर चालत गेल्यावरती सुद्धा कुसुमला अर्जुन काही दिसत नाही आणि ती विचार करते बहुतेक गेला असेल हा, आता सायलीला जायला काही हरकत नाही. सायली म्हणते, झालं, जाऊ मी? कुसुम म्हणते, हो जा. तितक्यात एक शेजारची बाई येते आणि म्हणते, काय कुसुमताई, कसा आहे तुमचा हात? अहो तुम्हाला मी येणारच होते भेटायला, तुम्ही तो काढा करता बघा सर्दी खोकल्याचा, तो काढा कसा करता मला सांगाल का? यावरती कुसुम तिला रेसिपी सांगायला लागते आणि हे सगळं अर्जुन लपून छपून पाहत असतो. अर्जुन विचार करतो, अच्छा म्हणजे मिसेस सायली बाहेर काहीतरी आणायला चालल्यात, म्हणजे आता मला त्यांना भेटता येईल का? पण त्या माझ्याशी बोलतील का? नाहीतर तिकडे सुद्धा त्या असंच काहीतरी करतील. काय करू जेणेकरून सायलींसोबत मला बोलता येईल, त्यांच्याशी भेटता येईल, असा विचार करत अर्जुन आता सायली भाजी आणायला जाणार म्हणून भाजीवाल्याच्या इथे ऑलरेडी निघतो. तोपर्यंत इकडे आता रविराज येतात आणि ते विचारतात, शिवानी जाधव इथेच राहते का? यावरती बाई म्हणते, का तुम्हाला ती का हवे? रविराज म्हणतात, मी एक वकील आहे, मला चौकशी करायची आहे. मग शिवानी आणि वकिलांची भेट होते. शिवानी म्हणते, तुम्ही एक वकील आहात, मग तुम्ही मला इथे कशासाठी भेटायला आलेला आहात? यावरती रविराज साक्षीचा फोटो दाखवतात. साक्षीचा फोटो दाखवत रविराज म्हणतात, या मुलीला तुम्ही ओळखता का? म्हणजे या मुलीच्या संदर्भात काही चौकशी करण्यासाठी मी तुमच्याकडे आलोय, असं म्हणत रविराज साक्षीचा फोटो दाखवतात. साक्षीचा फोटो दाखवल्यावरती शिवानी आता तो फोटो पाहते आणि म्हणते, हो म्हणजे एकदा ह्या मुलीला मी भेटलेले आहे, असं म्हटल्यावरती रविराजांना धक्का बसतो. पण अजूनही या मुलीला कुठे बघितलं हे मात्र शिवानीने सांगितलेलं नसतं, कारण त्या ग्राउंडवरती शिवानी होती की नाही हे अजूनही कन्फर्म नसतं. पण शिवानीच्या या बोलण्यामुळे रविराजांना मोठा धक्काच बसतो. तोपर्यंत अर्जुन आता भाजीवाल्याकडे आलेला असतो. हा तोच भाजीवाला असतो ज्याच्याकडे आता सायलीने अर्जुनला भाजी कशी घ्यायची हे शिकवलेलं असतं आणि तो आता मुळ्याला फरसबी, फरसबीला मुळा असं काहीतरी बोललेलं भाजीवाल्याला आठवतं आणि तो म्हणतो, साहेब आज काय देऊ? यावर ते अर्जुन म्हणतो, आज मला भाजी नको आहे, तुझ्या भाजीच्या दाम दुप्पट पैसे मी तुला देईन, पण मी सांगतोय ते करायचं. भाजीवाला म्हणतो, का गरीबाच्या पोटावरती पाय आणताय? अर्जुन म्हणतो, मी दाम दुप्पट देईन की पैसे. तोपर्यंत इकडे आता कुसुमचं बोलणं होतं आणि सायली भाजी घेण्यासाठी येते. अर्जुनने ऑलरेडी भाजीवाल्याला दाम दुप्पट पैसे देऊन पटवलेलं असतं. आता याचा प्लॅन सुरू होतो.
आता इकडे सायलीला मनवण्यासाठी अर्जुनने दुसरा प्लॅन पण केलेला असतो. ज्या वेळेला सायली कुसुमच्या घराबाहेर येते तेव्हा आता अर्जुन हातामध्ये एक पाटी घेऊन सॉरी मिसेस सायली, प्लीज मला माफ करा आणि माझ्याशी बोला असं आता समोर आपल्या हातात ठेवतो. सायली ती पाटी पाहतच बसते. ॲक्च्युली सायलीच्या मनातून राग हा कधीच निघून गेलेला असतो, पण या मूर्ख आगाऊ कुसुममुळे तिला आता काही बोलता येत नसतं. त्यावेळेला अर्जुन तिला मनवण्यासाठी पाट्या बनवत असतो. लहान लहान मुलांना आता मात्र अर्जुनने छोट्या छोट्या पाट्या हातात घेऊन समोर पाठवलेलं असतं. त्यानंतर आता चक्क पोस्टमन येतो. पोस्टमन अर्जुनची चिठ्ठी सायलीला देतो, ज्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, मिसेस सायली मला माफ करा, खरंच मी चुकलोय, मला माझ्या चुकीची जाणीव झाली. आता या सगळ्या पाट्या वाचून इकडे सायलीला भरून येतं. म्हणजे अर्जुनला बोलण्यासाठी किती डेस्परेट आहे हे सायलीला समजतं. सायली मिसेस सायली प्लीज माझ्याशी बोला, प्लीज बोला असं म्हणत आता वेगवेगळ्या चिठ्ठ्या बघून इकडे सायलीसुद्धा एकदम एकदम बावरते. आणि नंतर अर्जुनच्या समोर पाहायला येते तर अर्जुन आता हात आपले कान पकडतो आणि सायलीची माफी मागतो. सायली आणि अर्जुन आता मात्र एकमेकांच्या एकदम प्रेमातच पडलेत आणि या एका घटनेमुळे दोघांच्या प्रेमाची दृढता आता वाढलेलीच आहे.